नमस्कार, मी नितीन. चला आज शाळेला जात आहे. बघा किती निसर्गरम्य ठिकाण आहे ते सिंधुदुर्गमध्ये. शाळेला जाताना अतिशय हिरवगार निसर्ग दिसतोय. वळणावळणाची रस्ते आहेत. आता हा जो रस्ता आहे जो जातोय हा सरळ असा उंच उंच जातोय. थोड्या वेळाने तिथं पोहोचल्यानंतर एकदम एकदम उतार आहे तिथं, म्हणजे एवढी की आपल्याला गाडी बंद करून सुद्धा नेली तरी आपली दोन किलोमीटर गाडी जाऊ शकते, एवढा उतार आहे. आणि खूप हळूवार गाडी चालवावं लागते, खूप हॉर्न देत गाडी चालवावं लागते, कारण की ब्लाइंड स्पॉट आहेत, काही दिसत नाही समोरचं. सगळे इकडे डाव्या उजव्या बाजूला सगळे काजूचे आणि हापूस आंब्याचे झाड आहेत. काजूचे, हापूस आंबे हे दोनच झाडे आहेत तिथं. आणि आजूबाजूला नदी बघा किती छान दिसतोय, असं वाटते हिरवगार आहेत एकदम. रोड पण छान आहेत सगळे, ब्लाइंड स्पॉट पण येतात बऱ्याच वेळा. स्पीड लिमिट पण सांगितलेली आहे की चाळीसच्या वर स्पीड वाढवू नका, कारण की माकडेसुद्धा एक या बाजूने त्या बाजूनं पण जात असतात, तर कधी अचानक आपल्या अंगावर उडीसुद्धा मारू शकतात ते.
चांगली पाण्यात गेली ते लय मोठ्या नदीत.
त्याचप्रमाणे
असं जाऊ नये म्हणून तुला म्हटलं त्या तळ्यात.
बघा हे अन्नपूर्णा नदी आहे. हे नदी आपल्याला दोन तीन वेळा मिळते पुढे.
त्यासाठी मी सांगते तुला.
हां, आता इथून लागलं आहे गाव. इथं हे कोटकाम ते भरड नावाचं गाव आहे. इथे हे समोर दिसते ते जिल्हा परिषद शाळा आहे.
थोडं
आणि इथून आपली शाळा आहे अडीच ते तीन किलोमीटर आहे.
लय काळजी असते ती.
सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे जोरात, आणि सोबत इथं आहे की नाही तांदूळाची पेरणीसुद्धा चालू आहेत. बघा हे सगळे तिकडे तांदूळाची पेरणी चालू आहे, ते बघा दिसते तुम्हाला. हां, सगळे आजूबाजूला रोडच्या बाजूला हे ठेवलेले आहेत, रोपं ठेवलेले आहेत याचे तांदळाचे. बघा इथं एक एवढं सुंदर चित्र दिसलं मला की पावसाचं पाणी समतल जमिनीवर वाहत आहे आणि आणि तांदळाच्या शेतामधून वाहत आहे. बघा हे तांदळाचे शेत आहे, आत्ताच पेरणी झालेली आहे, काल परवाच मी बघितलं जाता जाता. आणि या साईडला पण, या साईडला असं दिसते आपल्याला हिरवं, परंतु ते एक मशीन असते त्यांच्याजवळ, ते मशीननं खोदकाम करतात आणि एका दिवसात असं बनवून घेतात. बघा की छान रोप झालेलं. आता हे कमीत कमी दोन दीड एक महिन्यानंतर एकदम हिरवंगार दिसणार, आणखी हिरवं दिसणार. आणि सर्व बघा हे सर्व हापूसचे झाडं आहेत. आतापर्यंत या झाडांना हापूस होते, मी दहा दिवसा अगोदर पण बघितले होते, पण कोणी तोडत पण सुद्धा नाही, कारण की एक वेळा पाऊस पडला ना तर कोणी हात लावत नाही. बघा हे तुम्हाला सांगितलं अन्नपूर्णा नदी आहे. हे नदी सकाळी जाताना सत सकाळी जाताना एकदम पुलाच्या जवळपास पा पाऊस आलेला होता. आणि इतर दिवशी आज पाऊस जोरात चालू होता, सकाळपासून रात्रीपासून, सकाळपासून आणि रात्रीपासून पण चालू होता. तो बघा पाऊस, पावसाचा रंग बघा कसा झालेला आहे. आणि मी रोज बघतोय ना येताना, तो एकदम कमी पाऊस असतो, गुडघ्यापर्यंत पाणी असते आणि इतकं स्वच्छ असतं की वरून आपण असं दिसणार आपल्या आपल्याला मासे पण सुद्धा दिसतात आपल्याला वरून. बघा दोन पूल आहेत, एक खाली पूल आहे, त्या पुलावरून असं जर लोकं तिथं हे पण करतात, कपडे पण धुतात त्या साईडला. पण आज पाऊस जास्तच झालेला आहे. बघा हे या गाडीचा उपयोग करून मी शाळेला जाते सध्या. हे बघा शाळेला जाताना असं निसर्गरम्य ठिकाण आहे. बघा सगळे मोठे मोठे काजूचे झाडं आहेत, हे एवढं मोठे मोठे झाडं आहेत बघा की उंच एकदम छान दिसतो, मन प्रफुल्लित होते एकदम. बघा आम्ही शाळेत पोहोचलेलो होतो त्यावेळेस मुलं होतेच उभी. आज मुलं पण अबसेंट होते, पण नंतर आले थोड्या वेळाने, कारण की पाऊस जोरात चालू होता तर आले. तर मुलांचं तर छानच आहे. <laughs> मुलां येताबरोबर सांगतात गुड मॉर्निंग सर, नमस्ते, फार बरं वाटतं एकदम. <laughs> मी पण नमस्ते करतो त्यांना, मग शाळा ओपन वगैरे करतात. बघा आज जोरात पाऊस चालू आहे, हिरवंगार अशी माझी शाळा वरांडामधून अशी दिसते. ही अंगणवाडी आहे बाजूला, हे बाजूला मागे काजूची झाडं आहेत, काजूचे झाडं आहेत समोर, ते समोर बिल्डिंगच्या पुढे हापूसचं झाड आहे, त्याच्या पुढे काजूचं झाड आहे. सगळे काजू बदामचे झाडं दिसतील तुम्हाला. इतर आहे बघा, आम्ही परसबाग लावलेली आहे, भोपळा वगैरे लावलेला, काकडी लाव काकडीचा वेल लावलेला आहे. आज म्हटलं चला परिपाठाचं एक थोडा सीन शूट करू. बघा जोरात पाऊस आहे. गोष्ट गोष्टीचे वाचन चालू होते, परंतु आवाज काही येत नव्हता.
अशा प्रकारे खूप आवडते. बघा जातानाचं चित्र आहे, उजाडलं होतं तो म्हणून घरी जाताना एकदम छान वातावरण झालेलं होतं. आणि कसं एकदम मजा वाटते शाळेत काम करायची, मजा वाटते, मुलांना शिकवण्याची खूप मजा वाटते. इतर आता इतर ठिकाणी पण काम केलेलं आहे, पण ज्याप्रमाणे मुलांना शिकवण्याची जे एक वेगळीच मज्जा आहे ते सांगू शकत नाही. बघा आता हे येताना एक वरेली नावाचं गाव लागते, त्या गावातला ओढा बघा किती सुंदर आहे, पाणी बघा किती स्वच्छ आहे. जास्त पाणी गुडघ्यापर्यंतच पा पाणी असते, पण एकदम स्वच्छ आहे, एकदम पूर्ण दिसणार, खालचे दगड इकडे सगळे दिसणार, मग एकदम स्वच्छ. असं वाटतं की आंघोळ कर, पण पोहणं, पण पोहण्याचं काय करता <laughs> पोहता येत नाही ना. हे बघा नारळाचे उंच उंच झाड, आणि हे नंतर हे एवढं ही नदी पुढे पुढे जाऊन एवढं समांतर एक याला याला चालते, ती जमिनीला होते, एकदम सुंदर दृश्य दिसते आपल्याला. बघा पाणी कसं, जास्त पाऊस जास्त पाणी नाही येते, गुडघ्यापर्यंतच पाणी आहे, पण एवढं सुंदर असते पाणी, एकदम स्वच्छ दिसते, पारदर्शक दिसते पूर्ण. बघा किती छान गाडी उभी केलेली आहे. म्हटलं आता जाता खूप दिवस झाले, काहीतरी शूट शूटिंग करायचं होतं, दाखवायचं होतं मित्रांना. कुठे जातो बघा आंब्याचे झाडं जिकडे तिकडे.